नमस्कार मंडळी, आपण आलो आहोत आत्ता विंचुर्णी, फलटण विंचुर्णी रोड मधने वस्ती येते. दिनांक सत्तावीस जानेवारी या ठिकाणी आदत दुशाचं मैदान आयोजित केलेले आहे. तर आपण पाहू शकता हे मैदान. खूप सुंदर अशा फाट्या आहेत. फक्त थोडंसं अजून काम राहिलेलं आहे फाटीचं, थोडेसे दगड वगैरे वेचायचं काम आहे. टायमिंग आहे भरपूर, अजून काम लवकर होऊन जाईल. फाट्या पण भरपूर आहेत, गाडी तासाला लागायची काहीसुद्धा अडचण नाही. जवळजवळ पंधरा फुटाच्या फाट्या, चौदा ते पंधरा फुटाच्या फाट्या दिसतात. भरपूर मोठ्या फाट्या आहेत. उलट छान आहे. फलटण तालुक्याला अजून एक नवीन फाटी भेटली, कारण बरडशिवाय फलटण तालुक्याला फाटी नव्हती. आदत वासरांसाठी मैदान एक नंबर आहे. भरपूर मोठं तास आहेत, तुम्ही पाहू शकताय. जवळजवळ पंधरा फुटाचे तास आहेत. ह्यात वासराला बैलाला सावरायसाठी थोडा वेळ भेटेल खाली गाडी जुगसपर्यंत. छान तास आहेत. अजून काम राहिलेलं आहे भरपूर, वेळ पण आहे आयोजकाकडं, त्याच्यामुळं काय सुद्धा अडचण नाही. आपण आता खाली सुट्टीला आलो आहे. सुट्टीला पण पाहू शकताय भरपूर जागा आहे. पंधरा पंधरा ते वीस गट सहज खाली उभं राहू शकतात, एवढी जागा भरपूर आहे बघा, आपण पाहू शकताय. चौधरीवाडीकरांचं मैदान आहे आणि सर्व चढाचं रान आहे, आपण पाहू शकताय. चढाचं म्हणजे एवढं पण चढ नाही, त्यातले त्यात आहे चढ, पण बैलांसाठी चांगलं आहे मैदान. तास पण पाहू शकताय आपण. अजून थोडंसं काम भरपूर आहे, दगड वगैरे उचलायचं काम चालू आहे. तास पाहू शकताय आपण.
भरपूर मोठे तास आहेत. बारा तास आहेत, त्यातले दहा जरी सुटले तरी, दहा गाड्या जरी संघ आरामशीर सुटल्या तरी काय सुद्धा कुठल्याच बैलाला अडचण नाही. ही फाटी नाही मोडली तर फलटण तालुक्याला हक्काचं मैदान भेटू शकतंय, कारण हे रान पण पडीकच होते असं समजलंय. तास भरपूर पंधरा पंधरा फुटाच्या फाट्या आहेत आणि पुढं उभं राहायला पण काही सुद्धा अडचण नाही. एक किलोमीटर गाड्या गेल्या तरी काय कुठल्या गाडीला इजा होणार नाही, काय नाही. फक्त थोडंसं गाड्या फाट्यांचं काम करायचं राहिलं आहे. थोडंसं तर तास टाकलेत फक्त आणि फळी फळी लावून लेवल केलेली आहे. आणि पर्व पहिलंच आहे, त्याच्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त उप उपस्थित राहावे सर्व गाडा मालकांनी. तास खूप छान आहेत आणि चढाचं मैदान आहे. थोडं मातीचं रान आहे पण काय अडचण नाही. थोडं रोलर वगैरे फिरवल्यानंतर जाम होईल. आणि अजून पुढं पल्ला फिक्स नाही केला, पण आठशे साठ आठ साडेआठशे, कारण आदत दुशाचं मैदान असल्यामुळे नाही का साडेआठशेपर्यंत ठीक आहे, आठशे साठपर्यंत ठीक आहे, नाही काय अडचण. छान फाटे आहेत, काय विषय नाही. अजून लेवल वगैरे करायची राहिली, फक्त आता फळी मारून तास टाकून झाले. तास पण पाहू शकताय, तास एक नंबर पंधरा पंधरा फुटाचा तास आहेत.